साहित्य चपराक, मराठी मनांना मराठी मातीशी जोडणारा दिवाळी अंक.
तर सुधीर गाडगीळ सरांबद्दल बोलणे म्हणजे ओंजळीने हिमालय भिजवण्यासारखेच आहे, तरी पण औपचारिकता म्हणून सांगतो. सर्वात महत्त्वाचे, चपराकचे ते सल्लागार आहेत, सुप्रसिद्ध निवेदक व लेखक. आजपर्यंत त्यांनी साडेआठ हजारापेक्षा जास्त मुलाखती घेतल्या आहेत. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना मुलाखतींचा बादशाह हा किताब दिला आहे. माधुरी दीक्षितपासून इंदिरा गांधींपर्यंत आणि सचिन तेंडुलकरपासून अब्दुल कलामांपर्यंत सर्वांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत. मंगेशकर कुटुंबातील पाचही भावंडांच्या मुलाखती घेणारे सुधीर गाडगीळ हे एकमेव मुलाखतकार आहेत आणि आशा भोसले यांची मुलाखत त्यांनी एकोणतीस वेळा घेतलेली आहे. सुधीर गाडगीळ सर, बोला.
नमस्कार. घनश्याम या व्यक्तीसाठी म्हणून मी या अंकामध्ये लिहिलं, त्याच्यामुळे इथे आलोय. हा मला एक काही जण बघा तुम्हाला अगदी पहिल्या भेटीतच आवडून जातात आणि नंतर त्यांच्या वागण्या बोलण्यातनं ते मनामध्ये रुजतात, तसा हा माझा रुजलेला मित्र आहे. भारत सासणे यांचीच फक्त मुलाखत घ्यायची राहिले अध्यक्ष ते होऊन सुद्धा, त्यामुळे या निमित्ताने मी घोषित करतो, म्हणजे काही मी घेतली म्हणजे फायनल वर्ड झाला असं नाही, पण मी नक्कीच त्यांची मुलाखत लवकरात लवकर घेईन. त्यांनी वेळ द्यावा मात्र नक्की, एवढंच माझी नम्र विनंती. अगदी खरं सांगायचं तर या अंकासाठी चपराकसाठी मला आता लेख दिल्यानंतर माझ्या नातेवाईकांमध्ये मला खूप एकदम प्रेमाचं भरतं त्या नातेवाईकांना सगळ्यांना आलं. त्याचं कारण मला यांनी जो विषय सुचवला तो होता तू तुझ्या आई वडिलांवर लिही. आणि आई वडिलांवर लिहिताना किती पंचायत होते ह्याचा अनुभवच मी थेट घेतलेला आहे. जास्तीत जास्त एक पॅरेग्राफ, त्याच्यावर माझं होतच नव्हतं. हा म्हणलं इतकं कमी नको, जरा तरी काही ते एक पानभर जरी द्या. असं करता करता मी दीड पानापर्यंत पोहोचलो आणि माझ्या आई वडिलांबद्दलच्या माझ्या असंख्य आठवणी लिहित गेलो. फक्त त्या लिहिताना मला एक जाणवत असं होतं की आपणच आपल्या आई वडिलांबद्दल त्यांची वेगळी वैशिष्ट्य लोकांना कशा करता सांगायची, कारण मी लोकांची टिंगल करतो की हाय काय लावलाय रे घरचं कहाण्या सगळ्या, आणि आपण तेच करायचं. अशा ह्याच्यातनं खरं लिहिणं माझं थांबलं होतं, पण याच्या आग्रहामुळे मी लिहिलं ते बरं झालं. त्यामुळे मीही विसरून गेलेलो माझ्या आईबद्दलच्या काही बारीक सारीक आठवणी आणि माझ्या वडिलांबद्दलच्या काही बारीक सारीक आठवणी या मला ह्या अंकाच्या निमित्तानं लिहिता आल्या, त्यामुळे मी त्याचा अत्यंत ऋणी आहे.
खरं सांगायचं तर बोलणं आणि बोलकं करणं हा माझा बावन्न वर्ष व्यवसाय आहे, पण तरी देखील अशा क्षणी अशा वेळेला असं स्वतःबद्दलच्या स्वतःच्याच लेखनाबद्दल बोलणं ही पंचायतच होते. त्यामुळे मी बोलणार नव्हतो, पण तोही पुन्हा आगाऊपणा ठरतो. हे शहाणे बघा बोलायचं नाही म्हणतात, म्हणजे त्याचीही पुन्हा एक चर्चा होऊ नये म्हणून मी आपला दोन शब्द बोलायला इथे आलो. याला धन्यवाद द्यायला आणि त्याला हे सांगायला की तुझ्यामुळे नातेवाईकांमध्ये माझ्याबद्दलचं मत वाढलं एकदम, की अरे वा आज तू आई अप्पांबद्दल लिहिलंयस. आणि खरं सांगू का, त्याच्या निमित्ताने मी लहानपणापासूनचे माझे वडील आणि आई यांच्या बारीक सारीक गोष्टी आठवत गेलो आणि त्यामुळेच त्या मला लिहिता आल्या. त्यामुळे पुनश्च एक वार मी त्याचे आभार मानतो. आणि अन्य काहीही उगाच लेखक वक्ता अशा कुठल्याही आणि भाष्य वगैरे न करता सरळ तिथे जाऊन बसतो. धन्यवाद.